सो हे जे डिझनीचे tshirts आहेत ते दोनशेच्या रेंजमध्ये आहेत. हे अडीचशे रुपयाला येतं. टाय डाईडमध्ये सुद्धा हुडीज आहेत, त्यात हे दोन कलर्स अवेलेबल आहेत. ह्यात सायझेस सुद्धा आहेत, एक्सेलपासून ते फाईव्ह एक्सेल सिक्स एक्सेलपर्यंत हे सायझेस आणि हे कलर्स पाहायला मिळतात. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली तुझं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज कुठे आलोय तर दादरमध्ये नाही आहोत, पण दादरच्या जवळच आहोत. आणि आज काय एक्सप्लोअर करणार आहोत? सो हे क्वर्की tshirtsने माझं लक्ष वेधून घेतलंय. एकापेक्षा एक रंग, त्यात वेगवेगळ्या डिझाईन्स आणि तिथे असं म्हणतायत की एक्सेल पासून फाईव्ह एक्सेल सायझेस सुद्धा आहेत. सो खरंच ते सायझेस आहेत का, त्यात वेगवेगळे ऑप्शन्स काय आहेत आणि ह्या क्वर्की tshirtsमध्ये नवीन रंग कोणते आहेत, चल पाहूयात. सो हे Quirky tshirts इकडे बऱ्याच ठिकाणी मिळत आहेत आणि मी कुठे आले तर मी माटुंग्यात आले आहेत. त्याचे सगळे डिटेल्स मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी देणार आहेत. पण ऑप्शन्स काय आहेत, प्राइजेस काय आहेत, चला पाहूयात. सो हे बघा, सो असे अगदी एकापेक्षा एक मस्त आणि Quirky tshirts plus सायझेसमध्येही उपलब्ध आहेत. विशेष करून डिझनी आणि सोल स्टोअरचे ऑप्शन्स इकडे आहेत आणि हे ब्रँडेड आहेत. त्याचं मटेरियल एकदम छान आहे, एकदम सॉफ्ट आहे, होजरी जे आपण म्हणतो तसं, आणि एकदम मस्त मस्त कलर्स इथे तुम्हाला पाहायला मिळतात. हे सुद्धा डिझनी आहेत. सो हे जे डिझनीचे tshirts आहेत ते दोनशेच्या रेंजमध्ये आहेत. त्यात लार्जपासून एक्सेलपासून बरेच सायझेस आहेत. योद्धा सुद्धा आहे इकडे. ॲनिमेचे ऑप्शन्स सुद्धा इकडे तुम्हाला पाहायला मिळतात. बग्स बनी आहे, त्यानंतर पांडा आहे, असं मस्त टाय डाईड सुद्धा आहे. हे सुद्धा वीकेंड ब्रँडचा t shirt आहे. सो हे सगळे ब्रँडेड आहेत. हे सगळे जे tshirts आहेत ते दोनशेच्या रेंजमध्ये आहेत. शिवाय इकडे एक प्लस पॉईंट आहे तो म्हणजे सोल स्टोअरचे काही शिल्लक राहिलेले tshirts आहेत, म्हणजे अगदी सिलेक्टेड आहेत आणि प्लस सायझेस सुद्धा आहेत. सो प्लस सायझेसमध्ये सुद्धा काय ऑप्शन आहेत ते आपण बघूया. सो हे जे आहेत हे सोल स्टोअर आहेत, हे अडीचशेपासून स्टार्ट होतात आणि त्याच्यात सुद्धा loose T shirts double X L, X L पासून फाईव्ह एक्सेल पर्यंत त्यांच्याकडे सायझेस आहेत. तो प्लस सायझेसमध्ये काय ऑप्शन्स आहेत चला पाहूया. सो इथे प्लस सायझेसमध्ये सुद्धा एक सो एक कलेक्शन आहे आणि विशेष म्हणजे ते सगळे ब्रँडेड आहेत. हे सोल स्टोअरचं आहे, हे जवळजवळ अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहे. हे एच एन एम आहे. ओके, त्यातही कलर्सची व्हेरिएशन्स बघा. फाईव्ह एक्सेल सायझेसपर्यंत त्यांच्याकडे सायझेस अवेलेबल आहे आणि मटेरियल खूप सुंदर आहे. अगदी असं नाही आहे की ते मटेरियल हलकं आहे. हे बघा, टाय डाईड सुंदर. हे सुद्धा एच एन एम आहे आणि ही साईजसुद्धा खूप छान. जसं मी म्हणते तसं अगदी फाईव्ह एक्सेल सिक्स एक्सेलपर्यंत त्यांच्याकडे tshirts आहेत. पांडासुद्धा अवेलेबल आहे. ओके, हे सुद्धा प्लस साईज आहे. सोल स्टोअर आहे. सो सोल स्टोअर आहे जे थोडेसे हे आहेत ते अडीचशेपासून अवेलेबल आहेत. बाकी हे बघा, अगदी सुंदर कलर आणि विशेषतः एक्सेलपासून ते फाईव्ह एक्सेल सिक्स एक्सेलपर्यंत हे सायझेस आणि हे कलर्स पाहायला मिळतात. ते फार कमी ठिकाणी मिळतात. बऱ्याच वेळेला ऑप्शन्स कमी होऊन जातात प्लस सायझेसमध्ये. हे बघा, सो असे सुद्धा ऑप्शन्स आहेत. परत ह्याचं मटेरियल खूप सॉफ्ट आणि खूप छान आहे. इम्पोर्टेड क्वालिटी एच एन एमचे आहेत हे. सो हे सगळे इकडे दोनशे अडीचशेपासून स्टार्ट होतात. हे कुठे आहे, आपण कुठे आलो आहे, तसे सगळे डिटेल्स मी तुम्हाला देणार आहेत. हे ह्यांच्याकडे हुडीज आहेत, tshirts आहेत, मेन टी शर्टसुद्धा अवेलेबल आहेत. त्याशिवाय पॅन्ट्स आहेत, शॉर्ट्स आहेत, ड्रेसेस आहेत, टॉप्स आहेत, असे बरेच ऑप्शन्स आहेत. पण मला विशेषतः इथे हे शॉप आवडलं आहे ते ह्यांच्या प्लस साईज t shirt कलेक्शनसाठी. So tie डाईडमध्ये सुद्धा हुडीज आहेत, त्यात हे दोन कलर्स अवेलेबल आहेत, ह्यात सायझेससुद्धा आहेत, प्लस सायझेससुद्धा अवेलेबल आहेत. हे सुद्धा तीनशे साडेतीनशेच्या रेंजमध्ये अवेलेबल आहेत. सो आपण कुठे आलो आहे त्या सगळ्याचे डिटेल्स मी तुम्हाला देणार आहे. पण नेहमीप्रमाणे जाता जाता आजच्या व्हिडिओपैकी जे काय आपण एक्सप्लोअर केलं त्यातल्या मला आवडलेल्या या पाच गोष्टी कोणत्या आहेत. सो सगळ्यात पहिला तर हे हुडी आहे. असं मी म्हणाले थंडी आली आहे, पण हे टायडाईडमध्ये आणि त्याच्यात कलर ऑप्शन आहेत. विशेष म्हणजे याच्यात सायझेस अवेलेबल आहेत, त्यामुळे हे एक नंबर नक्कीच आहे. त्यानंतर प्लस सायझेसमध्ये बरेच ऑप्शन्स होते, पण हे थोडं वेगळं, हे मला आवडलेलं आहे. हे दोनशे अडीचशेच्या रेंजमध्ये आहेत, हुडी तीनशेच्या रेंजमध्ये आहे. त्याशिवाय हे रेड कलर योडा स्टार वॉर्सचं t shirt आहे, अगदी छान क्वालिटी, कलर एकदम छान. सो हे एक आहे. शिवाय हे सोल स्टोअरचं, ह्याची क्वालिटी एकदम सुंदर आहे. हे अडीचशे रुपयाला येतं. आणि हे जाता जाता पाचवं. ओके, सो ह्याच्यात बरेच ऑप्शन्स आहेत, डिझनी आहेत, बरेच प्रिंट्स आहेत, पण हा कलर मला थोडा आवडला, थोडा वेगळा आहे. हा सुद्धा दोनशेपर्यंत येऊन जातं. विशेष म्हणजे इथे प्लस सायझेसचे बरेच ऑप्शन्स होते आणि मी स्वतः खूप खुश झाले ते पाहून. त्यामुळे आज आपण कुठे आलो होतो तर क्वर्की tshirts एक्सप्लोर केले आपण. छान होजरी मटेरियल, छान मस्त कलेक्शन, ब्रँडेड आणि एकापेक्षा एक कलर. सो आपण माटुंग्यात आहोत, माटुंगा सेंट्रलला स्टेशनपासून जर तुम्ही फुल मार्केटमध्ये आलात तर त्या लाईनीला बरीच ही दुकानं तुम्हाला दिसतील.
जे मी दुकान एक्सप्लोअर केलं ते अरोरा ड्रेसेस नावाचं एक दुकान आहे, त्याच्या अगदी समोर आहे. सो त्यांच्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत. शिवाय आजूबाजूला अशी बरीच दुकानं आहेत. सो आजचा व्हिडिओ तुला कसा वाटला हे तर तुम्हाला सांगणार आहेचच, पण या व्हिडिओमध्ये तुला काय आवडलं, शिवाय इकडे अजून मी काही एक्सप्लोअर करायला हवंय का, हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. आणि हो, इथून पुढे तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन भेटणार आहोतच. पुन्हा भेटूच.